बीड शहराच्या पूर्व सीमेवर छोट्याशा टेकडीवर गर्द वनराईत पूर्वाभिमुख खंडोबाचे मंदिर आहे. या मंदिरास चहुबाजूने व्हरांडा असून त्याचे छत 32 खांबांवर आधारित आहे. मंदिरात चारखांबी सभामंडप असून पूर्वाभिमुख प्रमुख प्रवेशद्वार व दक्षिण व उत्तर बाजूस दोन प्रवेशद्वारे आहेत. गर्भगृहातील मागील भिंतीच्या कोनाड्यात हातात तलवार असलेली घोड्यावर आरूढ खंडोबा व म्हाळसा यांची दगडी मूर्ती आहे. गर्भगृहावरील शिखर सुंदर सजविलेले असून शिखराचे आधारावर प्राणी देवदेवतांचे अंकन आहे. हे मंदिर त्याची स्थापत्य रचना व शिल्प कौशल्ये यासाठी प्रसिद्ध आहे. मंदिराचे बांधकाम मराठा शैलीमधील असून त्याचे समोर विटामधील बांधकामातील 6 मजली 70 फूट उंचीच्या अष्टकोनी दीपमाळा आहेत. या दीपमाळावर मानवी व प्राण्यांच्या आकृत्या चुन्यामध्ये बनविण्यात आल्या आहेत. काहीच्या मते हे मंदिर बीडचे जहागीरदार सुलतानजी निंबाळकर यांनी बांधले. इतर समजुतीनुसार हे मंदिर महादजी शिंदे यांनी बांधले असे मानले जाते. खंडोबा मंदिराचे टेकडीचे बाजूला दक्षिणाभिमुख खंडेश्वरीचे प्राचीन देवालय आहे. मंदिर प्राकारात असून मंडप, गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. गर्भगृहात एका चौथऱ्यावर खंडेश्वरीचा शेंदूर चर्चित तांदळा आहे. हे मंदिर काळोजी नामक धनगराने बांधलेले आहे असे सांगितले जाते. खंडोबा मंदिराचे टेकडी पायथ्याचे स्थान व खंडेश्वरी नावावरून व हे बाणाईचे स्थान असावे हे निश्चित. या मंदिराचे समोर या काळोबा वीर धनगराची समाधी आहे. बीड महाराष्ट्रातील जिल्ह्याचे मुख्य ठिकाण असून हे बिंदुसरा नदीकाठावर समुद्रसपाटीपासून 516 मीटर उंचीवर वसलेले आहे. पांडवकाळी या नगरीचे नाव दुर्गावती व नंतर बलनी होते. चालुक्य विक्रमादित्याच्या भगिनीने चंपावतीने हे घेतल्यानंतर त्याला चंपावतीनगर असे नाव दिले. प्रसिद्ध गणितज्ञ भास्कराचार्य येथीलच असा समज आहे. या शहराच्या प्रचलित नावाविषयी दोन कथा सांगण्यात येतात. बालाघाट डोंगराच्या पायथ्याशी बिंदुसरा नदी खोऱ्यात खळग्याप्रमाणे असलेल्या भागात हे शहर वसल्याने बीळ वरून बीड नाव रूढ झाली असावे व दुसरी व्युत्पत्ती अशी सांगितली जाते की पाणी या अर्थाच्या मीर या फारसी शब्दावरून इतिहासकाळात मुसलमानी प्रशासकांनी बीड हे नाव ठेवले असेही सांगितले जाते. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.